नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण 19 नोव्हेंबर 2025च्या खूप महत्त्वाच्या चालू घडामोडी पाहत आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी हा व्हिडिओ आपला शेवटपर्यंत पहा, कारण खूप महत्त्वाचे मी 10 प्रश्न घेतलेले आहेत आणि त्यांचे स्पष्टीकरण सुद्धा या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहणार आहात. तर चला थोडाही वेळ वाया न घालवता आपण या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आजचा आपला व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर आपण कालच्या काही महत्त्वाच्या चालू घडामोडी पाहून घेऊयात एकदम वन लाईनर स्वरूपामध्ये. तर आजचा आपला पहिला प्रश्न, तर मुंबई पुणे एक्सप्रेस वे किती लेनचा होणार आहे? तर 10 लेनचा. तर आपल्या भारतामध्ये सर्वात जास्त काळ मुख्यमंत्रीपदी राहण्याचा विक्रम कोणाच्या नावावर आहे? तर पवन कुमार चामलिंग यांच्या. यानंतर महाराष्ट्र सरकारने मुंबईतील झोपडपट्टी क्लस्टरच्या पुनर्विकासाला गती देण्यासाठी कोणती नवीन योजना सुरू केली आहे? तर झोपडपट्टी समूह पुनर्विकास योजना. यानंतर SBI कोणती सेवा 1 डिसेंबरपासून बंद करत आहे? तर ती आहे एम कॅश ही सेवा. यानंतर पुढील प्रश्न, तर न्यू मंगळूर पोर्टच्या आधुनिकीकरणासाठी एकूण किती रक्कम मंजूर झालेली आहे? तर 1,500 कोटी रुपये. यानंतर पंजाब हे राज्यभर भारतनेट योजना लागू करणारे पहिले राज्य बनले आहे. तर ही योजना कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर ब्रॉडबँड कनेक्टिव्हिटी. यानंतर 24वी आशियाई महिला कबड्डी चॅम्पियनशिप 2025 आपल्या भारताने कोणत्या देशाचा पराभव करून जिंकली? तर इराण या. यानंतर 44वा भारत आंतरराष्ट्रीय व्यापार मेळा कोणत्या शहरामध्ये आयोजित होत आहे? तर नवी दिल्ली. यानंतर तिसरा भारतीय सैन्य वारसा महोत्सव कोठे आयोजित झाला? तर नवी दिल्लीमध्ये. यानंतर वाणिज्य व उद्योग मंत्र्यांनी कोणत्या कार्यक्रमाच्या दुसऱ्या आवृत्तीला संबोधित केले आहे? तर उद्योग समागम 2025. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण आजच्या चालू घडामोडीकडे वळूयात. आजचा आपला पहिला आणि महत्त्वाचा प्रश्न असणार आहे, तर शेख हसीना या कोणत्या देशाच्या माजी पंतप्रधान होत्या ज्यांना नुकताच फाशीची शिक्षा सुनावली गेली आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन डी, त्या होत्या बांगलादेशच्या. कोणत्या? तर बांगलादेश या. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर शेख हसीना या बांगलादेशच्या माजी पंतप्रधान होत्या ज्यांना नुकतीच november 2025 मध्ये फाशीची शिक्षा सुनावण्यात आलेली आहे. तर त्यांच्यावर गेल्या वर्षी म्हणजे 2024 मध्ये झालेल्या विद्यार्थी आंदोलनादरम्यान मानवतावाद विरोधीचे गुन्हे आणि आंदोलकांवर प्राणघातक कारवाई करण्याचे आदेश दिल्याचा आरोप होता, ज्यासाठी बांगलादेशातील आंतरराष्ट्रीय गुन्हे न्यायाधिकरणाने त्यांना दोषी ठरवले आहे. तर विद्यार्थ्यांनो, सध्या शेख हसीना या बांगलादेशात नसून आपल्या भारतामध्ये निर्वासित म्हणून राहत आहेत, त्यामुळे त्यांना ही शिक्षा त्यांच्या अनुपस्थितीमध्ये सुनावण्यात आलेली आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, दुसरा प्रश्न आहे आपला, तर खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्स 2025 चे शुभंकर काय आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी खम्मा आणि घनी आहे. काय? तर खम्मा आणि घनी. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात.
तर खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्स 2025चे शुभंकर खम्मा आणि घनी आहेत. तर हे शुभंकर राजस्थानचे अधिकृत राज्य प्राणी असलेल्या उंटापासून प्रेरित आहे आणि खम्मा घनी या पारंपरिक राजस्थानी अभिवादनाचे प्रतीक आहे. तर ते राजस्थानचा उबदारपणा, लवचिकता आणि आदरातिथ्य दर्शवतात, तसेच देशभरातील खेळाडूंचे स्वागत देखील करतात. तर विद्यार्थी मित्रांनो, खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्स 2025चे आयोजन राजस्थानमधील 7 शहरांमध्ये जसे की जयपूर, अजमेर, उदयपूर, जोधपूर, बिकानेर, कोटा व भरतपूर तर 24 नोव्हेंबर ते 5 डिसेंबर 2025 या कालावधीमध्ये केले जाणार आहे. यानंतर आपला तिसरा प्रश्न, तर टांझानिया या देशाचे नवीन पंतप्रधान कोण बनले आहेत? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी, तर मविगुलू चेंबा बनले आहेत. कोण? तर मविगुलू चेंबा. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, टांझानियाचे नवीन पंतप्रधान म्हणून मविगुलू चेंबा यांची नुकतीच नियुक्ती करण्यात आली आहे. तर त्यांची नियुक्ती नुकतीच 14 november 2025 रोजी करण्यात आली आहे. तर यापूर्वी ते देशाचे अर्थमंत्री म्हणून कार्यरत होते. तर त्यांनी कासिम मजालिवा यांची जागा घेतली, जे 2015 पासून पंतप्रधान होते. यानंतर पुढील प्रश्न आहे आपला चौथा, तर बिबट्याच्या निर्बीजीकरणाचा देशातील पहिला प्रयोग कोठे होणार आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी, जुन्नर पुणे येथे. कोठे? तर जुन्नर पुणे. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊया. तर विद्यार्थी मित्रांनो, तर बिबट्यांच्या निर्बीजीकरणाचा देशातील पहिला प्रायोगिक तत्वावरील प्रयोग पुणे जिल्ह्यातील जुन्नर वन विभागामध्ये होणार आहे. तर बिबट्यांच्या वाढत्या हल्ल्यांच्या पार्श्वभूमीवर त्यांची संख्या नियंत्रणामध्ये आणण्यासाठी केंद्रीय पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्रालयाने या प्रयोगाला मान्यता दिलेली आहे. तर विद्यार्थ्यांनो, पहिल्या टप्प्यामध्ये सुमारे 115 बिबट्यांचे प्रायोगिक तत्वांवर निर्बीजीकरण केले जाणार आहे. यानंतर हा प्रकल्प बिबट्यांची लोकसंख्या व्यवस्थापित करण्यासाठी आणि मानव बिबट्या संघर्ष कमी करण्यासाठी आपल्या भारतातील पहिला प्रयत्न आहे. यानंतर पाचवा प्रश्न, तर 16 ते 17 november 2025 दरम्यान गरुड हवाई सराव 2025 कोणत्या दोन देशादरम्यान आयोजित करण्यात आला आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी, भारत आणि फ्रान्स. कोणत्या? तर भारत व फ्रान्स या. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर 16 ते 17 november 2025 दरम्यान गरुड हवाई सराव 2025 भारत आणि फ्रान्स या दोन देशांच्या हवाई दलांमध्ये आयोजित करण्यात आला. तर हा या सरावाची 8वी आवृत्ती असून तो फ्रान्समधील मॉट डी मार्शन हवाई तळावर 16 ते 27 november 2025 या कालावधीमध्ये आयोजित केला गेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न सुरू करण्याच्या अगोदर सर्वांसाठी महत्त्वाची सूचना. तर आपले हजारो व्ह्यूज जातात पण खूप कमी विद्यार्थी आपल्या व्हिडिओला लाईक करतात, म्हणून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी आपल्या व्हिडिओला लाईक करण्याचा प्रयत्न करा आणि तुमच्या मित्राला देखील व्हिडिओ शेअर करायचा प्रयत्न करा. आणि विद्यार्थी मित्रांनो, मी स्पेशली तुमच्यासाठी काल झालेला चालू घडामोडीचा प्रश्न आपल्या व्हिडिओच्या शेवटी देत असतो, त्याही प्रश्नाचे उत्तर मला कॉमेंटमध्ये कळवत जा. तुमचं कॉमेंटमधलं उत्तर आणि आपल्या व्हिडिओचं लाईक पाहून मला देखील प्रोत्साहन व बळ मिळतं पुढील व्हिडिओ बनवण्याचं, म्हणून सर्वांनी या दोन गोष्टी पूर्ण करण्याचा प्रयत्न करत जा. तर चला पुढील प्रश्नाला आपण सुरुवात करूयात. तर विद्यार्थ्यांनो, सहावा प्रश्न, जागतिक नेमबाजी अजिंक्यपद स्पर्धा 2025 मध्ये आपल्या भारताच्या गुरप्रीत सिंगने कोणते पदक जिंकले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, तर त्याने जिंकले आहे रौप्य पदक. कोणते? तर रौप्य पदक जिंकले आहे. यानंतर आपण याविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या भारताच्या गुरप्रीत सिंगने इजिप्तमधील केरो येथे झालेल्या जागतिक नेमबाजी अजिंक्यपद स्पर्धा 2025 मध्ये पुरुषांच्या 25 मीटर सेंटर फायर पिस्तूल प्रकारामध्ये रौप्य पदक म्हणजे सिल्वर मेडल जिंकले आहे. तर त्याला युक्रेनच्या पावलो कोरोस्टायलोकडून इनर 10च्या लक्ष्याच्या आतील 10 गुणांच्या रिंगमधील शॉट्स फरकाने सुवर्ण पदकावर समाधान मानावे लागले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, सातवा प्रश्न पाहूयात आपण पुढील. तर महिलांसाठी दुर्गा ड्रोन स्क्वाड्रन कोणी सुरू केले आहे? तर याचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन सी, BSF ने, म्हणजेच कोणी तर बॉर्डर सेक्युरिटी फोर्सने. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर महिलांसाठी दुर्गा ड्रोन स्क्वाड्रन सीमा सुरक्षा दलाने सुरू केलेले आहे. तर हे युनिट सुरू करण्याचा उद्देश आहे सीमावर्ती भागामध्ये पाळत ठेवणे आणि सुरक्षा व्यवस्था अधिक बळकट करणे असा. तर या विशेष महिला युनिटला ग्वाल्हेर येथील BSF अकादमीमधील स्कूल ऑफ ड्रोन वॉरफेअर मध्ये प्रगत प्रशिक्षण दिले जात आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आठवा प्रश्न आहे आपला पुढील. तर 19 नोव्हेंबर रोजी खालीलपैकी कोणते दिवस साजरे केले जातात? तर याचे योग्य उत्तर असणार आहे तर आंतरराष्ट्रीय पुरुष दिवस, जागतिक शौचालय दिवस आणि महिला उद्योजकता दिवस, म्हणजेच वरील सर्व दिवस साजरे केले जातात किंवा तर 19 नोव्हेंबर या दिवशी. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर 19 नोव्हेंबर रोजी खालील प्रमुख दिवस साजरे केले जातात. तर आंतरराष्ट्रीय पुरुष दिवस हा दिवस जगभरातील पुरुष आणि मुलांच्या समाजातील योगदानाचा गौरव करण्यासाठी आणि त्यांच्या आरोग्याबद्दल शारीरिक आणि मानसिक जागरूकता वाढवण्यासाठी साजरा केला जातो. यानंतर जागतिक शौचालय दिवस तर जगभरातील स्वच्छता संकटाकडे लक्ष वेधण्यासाठी आणि सर्वांसाठी सुरक्षित शौचालयाची उपलब्धता सुनिश्चित करण्यासाठी हा संयुक्त राष्ट्रसंघाचा अधिकृत आंतरराष्ट्रीय दिवस आहे. यानंतर राष्ट्रीय एकात्मता दिवस, तर हा दिवस आपल्या भारतामध्ये पहिल्या महिला पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या जयंतीनिमित्त साजरा केला जातो, ज्याचा मुख्य उद्देश आहे देशातील एकता आणि अखंडतेला प्रोत्साहन देणे असा. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, तर राणी लक्ष्मीबाई यांची जयंती, तर झाशीची राणी लक्ष्मीबाई यांची जयंती देखील याच तारखेला साजरी केली जाते. यानंतर विद्यार्थ्यांनो, महिला उद्योजकता दिवस, तर महिला उद्योजकांच्या कर्तृत्वाचा सन्मान करण्यासाठी आणि त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. आणि भौगोलिक माहिती प्रणाली दिवस देखील आज साजरा केला जातो. तर भौगोलिक माहिती प्रणाली आणि भूगोलाचे महत्त्व साजरे करण्यासाठी हा दिवस नोव्हेंबरच्या तिसऱ्या बुधवारी साजरा केला जात असतो, म्हणजेच आज. तर विद्यार्थी मित्रांनो, नववा प्रश्न, तर जागतिक हवामान जोखीम निर्देशांक 2025 मध्ये आपल्या भारताचा कितवा क्रमांक आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी, आपल्या भारताचा क्रमांक आहे 15वा. कितवा? तर 15वा क्रमांक आहे आपल्या भारत देशाचा. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर विद्यार्थ्यांनो, जागतिक हवामान जोखीम निर्देशांक 2025 नुसार आपल्या भारताचे स्थान दोन वेगवेगळ्या क्रमवारीमध्ये दर्शवले गेले आहेत. तर वार्षिक निर्देशांक 2024 या वर्षासाठीच्या हवामान घटनांवर आधारित यामध्ये आपल्या भारताचा क्रमांक 15वा आहे. तर मागील वर्षीच्या म्हणजे 2023 या तर 10व्या क्रमांकावरून आपल्या भारताच्या स्थितीमध्ये सुधारणा झालेली आहे, म्हणजेच हवामान संकटांना तोंड देण्याची आपल्या भारताची क्षमता वाढलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, दीर्घकालीन निर्देशांक म्हणजेच 1995 ते 2024 या 30 वर्षांच्या कालावधीमधील हवामान घटनांवर आधारित यामध्ये आपला भारत 9व्या स्थानावर आहे, हेही सर्वांनी लक्षात ठेवा. तर हे अहवाल जर्मन वॉच या पर्यावरण थिंक टँक संस्थेने संयुक्त राष्ट्र हवामान शिखर परिषद दरम्यान जाहीर केलेले आहेत. यानंतर पुढील 10वा प्रश्न, तर सुधारित भारत नेट योजना लागू करणारे आपल्या भारतातील पहिले राज्य कोणते ठरले आहे? तर योग्य उत्तर ऑप्शन सी पंजाब हे राज्य ठरले आहे. कोणते? तर पंजाब हे. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर सुधारित भारत नेट योजना संपूर्ण राज्यामध्ये लागू करणारे पंजाब हे आपल्या भारतातील पहिले राज्य ठरले आहे. तर या योजनेअंतर्गत पंजाबमधील जवळपास सर्व गावांमध्ये हाय स्पीड ब्रॉडबँड सेवा उपलब्ध करून देण्यात आलेली असून november 2025 अखेरपर्यंत प्रत्येक गाव या योजनेमध्ये समाविष्ट करण्याचे उद्दिष्ट आहे. तर यामुळे ग्रामीण भागामध्ये ई हेल्थ, ई गव्हर्नन्स आणि डिजिटल शिक्षण यांसारख्या सेवांचा विस्तार होण्यास मदत झाली आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, खालील प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता.
ज्या ज्या विद्यार्थ्यांनी कालचा व्हिडिओ पाहिला असेल आणि ज्या विद्यार्थ्यांना या प्रश्नाचे उत्तर येत असेल त्या सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या कॉमेंटमध्ये योग्य उत्तर सांगायचं आहे. तर प्रश्न पाहून घेऊयात. तर मुंबई पुणे एक्सप्रेस वे किती लेनचा होणार आहे? सर्वांनी योग्य उत्तर आपल्या कॉमेंटमध्ये कळवा. आणि तुम्हाला जर आजचा आपला व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की सर्वांनी या व्हिडिओला जाता जाता लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी लाईक करायचा प्रयत्न करा विद्यार्थ्यांनो. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.